अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकरच पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, जे आज नवीन व्हिडिओ पाहत असतील खास त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. कारण जे नियमित व्हिडिओ पाहतात किंवा याआधी त्यांनी काही उपाय काही सेवा कधीतरी पाहिलेल्या आहेत त्या सर्वांना माहीत आहे की इथे दिलेली सर्व सेवा स्वामींच्या आज्ञेनुसार शेअर होत असते. आणि शेवटी जे मनापासून सेवा करतात, ज्यांचं कर्म चांगलं आहे अशा भक्तांना लवकर प्रचिती येते. आणि खूप भक्तांना कदाचित उशीर होतो प्रचिती येण्यास, काही इच्छा पूर्ण होण्यास. तर असं नाही आहे की ते मनापासून सेवा करत नाहीत, पण काही आपलं कर्म प्रारब्धाचे काही दोष असतात, पितृदोष असतो, त्यामुळे उशीर लागतो. सर्वांच्या इच्छा नक्की पूर्ण होतील. पण आज नवीन भक्तांसाठी एकच सांगू इच्छिते, ज्यांचा स्वामींवर किंवा देवावर विश्वास नाही आहे कृपया त्यांनी अशी माहिती पाहत जाऊ नये. कारण मला एक मागच्या व्हिडिओला मी स्वामींचे पिवळे गुरुवार कसे करायचे हा व्हिडिओ शेअर केला होता आणि खूप श्रद्धेने जर तुम्ही ते व्रत केलं तर खरंच तुमची इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर आता दत्त महाराजांचे सुद्धा पिवळे गुरुवार कसे करावे तर याची व्हिडिओ लवकर शेअर होईल, कारण हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि तशा कमेंट्स आल्या होत्या, हे मी केले देखील होते. तर तुम्हाला एक सांगते की त्या व्हिडिओला कमेंट आली होती की म्हणजे मला याआधी 2-4 अशा कमेंट्स आल्या होत्या, थोड्याशा निगेटिव्ह होत्या, कदाचित त्यांचा देवावर विश्वास नव्हता, काही ताईंची इच्छा पूर्ण झाली नव्हती म्हणून त्यांनी खूप नाराज होत्या आणि त्यामुळे थोडीशी केली होती की आमचा देवावर विश्वास नाही आहे असं काही सांगू नका. त्याचं मला फारसं काही वाटलं नाही आणि त्याचमुळे मी 2 दिवस व्हिडिओ शेअर केले नाही. कारण माणसाला प्रत्येकाला मन असतं आणि जर तुम्ही एखादा प्रामाणिक आणि चांगल्या माणसावर आपण जर काहीतरी खोटे आरोप केले तर कदाचित ती व्यक्ती आतमधून दुःखी होते. आणि मग नंतर मी आज बुधवार आहे, आज खूप सगळ्या कमेंट्स वाचल्या की ताई संतान प्राप्तीसाठी अजून सेवा उपाय सांगा. आणि आधीचे जे व्हिडिओ आहे तिथेसुद्धा खूप कमेंट्स येतात की तुम्ही खूप छान माहिती सांगितली. काही माझ्या ताईंना खूप वर्षानंतर गर्भधारणा झालेली आहे, एका ताईंना तर डॉक्टर करूनसुद्धा गर्भ राहत नव्हता किंवा मग सगळे रिपोर्ट्स नॉर्मल होते पण त्यांना प्रेग्नेन्सी राहत नव्हती. तर त्यांनी स्वामींच्या दत्त महाराजांच्या काही सेवा आणि दत्त महाराजांचं 5 गुरुवारचं व्रत केलं, जे आपल्याला मधुकरी मागून ते व्रत पूर्ण करायचं असतं. त्या ताईंना ते 5वं गुरुवार होण्याआधीच त्या गरोदर राहिल्या. त्यांनी कमेंटसुद्धा केली आणि ती कमेंट्स त्यांची 3 महिन्यानंतर आलेली आहे. आता त्यांना एक चौथा महिना लागलेला असेल.
तर इथे तुम्हाला जे अनुभव आलेले आहेत ते तुम्ही स्वतःच कमेंट्समध्ये सांगतात की आम्ही ज्या सेवा केल्या इथे सांगितलेल्या आणि आम्हाला अनुभव आला. त्या ताईंची कमेंट्स मला स्वतःला म्हणजे वाचून दाखवायलासुद्धा आवडणार नाही. तर मी इथे एक शॉर्टकट देते आणि तिथे खूप सगळ्या माझ्या दुसऱ्या स्वामी भक्त ताईंनीसुद्धा त्यांना रिप्लाय केला. तर मी नाव कोणाचंही मला घेण्याची म्हणजे इच्छा नव्हती, पण मी घेते. पूजा नाव आहे, पूजा नावामध्ये बघा ना किती काही अर्थ दडलेला आहे. आपण देवपूजा करतो, देवांच्या वेगवेगळ्या पूजा करतो, याच देवांशी निगडीत हा पूजा शब्द आहे. आणि नाव एवढं सुंदर असून कर्म किती घाण करत आहेत. खरंच मला याचं एक आणि नंतर मला आज असं झालं की माझा प्रदोष काळामध्ये सेवा करत असताना स्वामींनीच मला सांगितलं की एकच कमेंट्स अशी आहे आणि बाकी 100 कमेंट्स खूप चांगल्या आहेत. मग आपण एका व्यक्तीकडे पाहून 100 लोकांची मनं दुखावणार नाहीत किंवा जे व्हिडिओची वाट पाहतात अशांचं. त्यामुळे स्वामींनी संदेश केला. आणि आता उद्या गुरुवार आहे, तर तुम्ही म्हणजे आज गुरुवारीच ही माहिती पाहत आहात, तर याबद्दल मी खूप काही बोलू शकते, पण मला अजिबात काहीच बोलायचं नाही, कारण कदाचित त्या ताईंची थोडी मनस्थिती ठीक नसेल म्हणून कदाचित त्यांनी ती कमेंट तशी केली असेल. आणि जर खरंच त्या खूप उद्धट असती, म्हणजे उद्धट किंवा वाईट असत्या, तर त्यांनी बाकीच्या माझ्या ज्या ताईंनी कमेंट्स केल्या तिथेसुद्धा त्यांनी रिप्लाय दिला असता. माणूस म्हणून कदाचित त्या चांगल्या आहेत, पण कधीकधी काय होतं आपल्या आयुष्यामध्ये खूप काही चढउतार होतात. कधीकधी अशा एखाद्या सुखाच्या वळणावर अचानक दुःख येतं आणि मग त्यावेळी आपली मानसिकता खूप खालावते आणि मग समोर कोणी का असेना आपण देवाची भक्ती करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला दोष देत असतो. मग माझं नंतर एक स्वामींनीच कदाचित त्यांच्याबद्दलचं चित्र मनात आणून दिलं आणि मी सुद्धा स्वामींना असंच म्हटलं की माझं मन एक दिवसांसाठी खरंच खूप दुखावलं की का आपण एवढे प्रामाणिक खरे आणि स्वामी आपल्याला संदेश देतात म्हणून आपण माहिती शेअर करतो. तसं तर पाहायला गेलं मी एक शिक्षिका आहे, मी जॉब सोडला काही कारणास्तव, त्याबद्दल मी नंतर पुढे सांगेल. आजही मी जॉब जॉईन करू शकते आणि मला तिथे पेमेंटसुद्धा मिळू शकतं, पण इथे मला यूट्यूबला अजूनही माझं पेमेंट वगैरे आलेलं नाही आणि मी पैशासाठी हे करत नाही आहे. पैशासाठी करायचं असेल यूट्यूब तर मी अजूनही दुसरे कुठलेही चॅनल क्रिएट करू शकते. माझ्याकडे वेगवेगळ्या भरपूर कला आहेत, पण माझा माझ्या दत्त महाराजांवर खरंच खरंच खूप विश्वास आहे. आणि त्यामध्ये असं झालं आहे की माझ्या आयुष्यामध्ये एवढा दुःखाचा डोंगर पार करून मी इथे आलेली आहे. त्या गोष्टी एक 8 वर्षापूर्वीच्या मी तुम्हाला नक्की शेअर करेल, मी ज्यावेळी समोर येईल त्यावेळी. आणि पुत्रप्राप्तीसाठी किंवा संतानप्राप्तीसाठी मी व्हिडिओ शेअर करण्यामागे एक खूप मोठं कारण आहे आणि स्वामींचा संदेश आहेच आहे. तर याबद्दल आता लवकर व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण जे लोक असं म्हणतील ना की आपण मुलगी मुलगा भेदभाव करतोय, तर फक्त त्या लोकांसाठी मला तो व्हिडिओ शेअर करायचा आहे. स्वामींचीसुद्धा आज्ञा आहे आणि तुम्हालासुद्धा ते ऐकायला नक्कीच आवडेल. तर आज माझ्या ज्या ताईंना पुत्रप्राप्ती नाही आहे, मुलगाच पाहिजे. आता मुलगाच का पाहिजे, तर ज्या घरात 2-3 मुली असतात तिथे त्या माऊलीला वाटत असतं की मला स्वतःचा मुलगा असावा. आणि कदाचित ज्या ताईंना एक मुलगा आहे त्यांना दुसऱ्या वेळी काही महिलांची इच्छा असते मुलगी व्हावी, काहींचं काहीच नसतं की काही का होईना असं, पण मुलगीसुद्धा असावी. कारण आई मुलीचं, आई बाप मुलीचं एक वेगळंच नातं असतं किंवा एक वेगळं कनेक्शन असतं, त्यामुळे दोनही असावेत घरात. असं मी नाही म्हणणार की वंशाचा दिवा म्हणतात किंवा मुलालाच खूप हे असतं असं नाही, पण मुलगा असावा. कारण आपण जॉईंट फॅमिलीमध्ये आहोत. तुम्हाला एक उदाहरण सांगते, 2-3 जावा आहेत, इतर जावांना जर मुलं म्हणजे असतील तर जी जाऊ आहे तिला मुलीच आहे तिला हिनवलं जातं, वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. हे मी माझ्या आसपास पाहिलेलं आहे. काही गोष्टी तुम्हाला मी माझा पुढे व्हिडिओ शेअर करेल त्यामध्ये क्लिअर करेलच. तर असं अजिबात गैरसमज मनात ठेवू नका. महाराज मला जशी आज्ञा करतात तेच व्हिडिओज मी शेअर करते. शेवटी मी माझं कर्म चांगलं करते आणि कर्माचा हिशोब खरंच होतो. या एकाच गोष्टीला तुम्हीसुद्धा घाबरून राहा. कर्म खरंच चांगलं करा, आपल्याकडून इतरांना वाईट बोलू नका. खूप स्वामींची सेवा करता, इतर देवांचा देवदेव करताय आणि एखाद्याला घालून पाडून बोलणं किंवा जर एखाद्याची निंदा नालस्ती करणं, एखाद्या प्रामाणिक स्वामी भक्ताला किंवा इतर देवाची देव करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही त्याची निंदा करत असाल, त्याला काहीतरी बोलत असाल किंवा त्याला कळतंय देव काय त्याला संकेत देतोय ते तुमच्यापर्यंत सांगतोय, कदाचित मी किंवा माझ्यासारख्या इतर काही ज्या चांगल्या प्रामाणिक यूट्यूबवर व्हिडिओ शेअर करतात स्वामींचे, अशा ताईंना खरंच कुठेच कुणी घाण कमेंट्स करू नये. कारण यामध्ये तुमची नियत काय आहे, तुम्ही काय कर्म करत आहात आणि तुमची लायकी काय आहे हेच आपण दाखवत असतो इतरांना. त्यामुळे आपण कदाचित नाही देवावर विश्वास, तुम्ही पाहत जाऊ नका असे व्हिडिओ. हे सर्व मी नवीन आणि जे अशा वृत्तीचे लोक आहेत अशांना सांगते, कृपया इतरांनी या अशा गोष्टींचा मनावर कुठलाही वाईट परिणाम होऊ देऊ नका किंवा तुमचं मनसुद्धा दुखावून घेऊ नका. मला आजवर खरंच तुम्ही सर्वांनी खूप छान साथ दिलेली आहे आणि माझं एक मत आहे की स्वामींनी तुम्हाला छान साथ द्यावी. तर आता खूप हे आधी बोलणं झालं तर ते महत्त्वाचं होतं म्हणून आता सेवा लक्षात घ्या. आज गुरुवार आहे आणि ही सेवा मी सुद्धा आजपासून पुन्हा सुरू करते, कारण आता मी ही सेवा केलेली होती मुलगा होण्यासाठी आणि मला माझ्या गाणगापूरच्या महाराजांनी ही सेवा सांगितली होती. खरंच सांगते तुम्हाला, या सेवेनेच मला मुलगा झालेला आहे. याच सेवेने पुत्रप्राप्ती किंवा संतानप्राप्ती होते, त्याचबरोबर नोकरी लागते, विवाह जुळून येतो. जर तुमचे पैसे कोणाकडे गुंतले असतील तर ते सुद्धा मिळतात.
आणि मी लवकरच माझ्या या महाराजांकडे सुद्धा जाणार आहे, कारण मी वर्षातून 2 वेळा तरी महाराजांकडे जाऊन येते. माझे मिस्टरसुद्धा 2-3 वेळा चक्कर मारत असतात आणि मला आताच या एक वर्षामध्ये जानेवारीपासून जायचं चाललेलं आहे. बघू आता जेव्हा जाईल तेव्हा थोडक्यात महाराजांना तुमचे प्रश्नसुद्धा सांगेल आणि खास त्यांच्याकडून संतानप्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी मी नक्की सेवा घेणार आहे. पण महाराजांनी जी सेवा माझ्यासमोर संतानप्राप्तीसाठी एका ताईंना लग्नाला कंप्लीट 20 वर्ष पूर्ण झाले होते तरी देखील त्यांना संतानप्राप्ती नव्हती. तर त्यांच्या मिस्टरांनी दुसरं लग्न देखील केलं नव्हतं आणि मग खरंच ते खूप चिंतेत होते. तर महाराजांकडे आल्यानंतर महाराजांनी त्यांना ही मी तुम्हाला आज जी सेवा सांगणार आहे हीच दिली आणि आम्हालासुद्धा ती सेवा सांगितली. तर ते बोलले पुत्रप्राप्ती संतानप्राप्तीसाठी ही एकच सेवा आहे. तर आता तुम्हाला ती सेवा सांगते. त्या ताईंना 20 वर्षानंतर गर्भधारणा राहिली आणि मी माझ्या डोळ्यासमोर पाहिलेलं आहे की त्यांना मुलगा झालेला. सगळे डॉक्टर करून डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमच्यात काहीतरी दोष आहे, रिपोर्ट नॉर्मल आहेत, पण तुम्हाला मूल होणार नाही. आणि जिथे डॉक्टरांनी नाही सांगितलं तिथे महाराजांच्या त्या दत्त महाराजांच्या सेवेमुळे त्यांना पहिल्यांदा मुलगाच झाला, तोही 20 वर्षानंतर. आणि खरंच ही सत्य घटना आहे. माझ्या बाबतीतसुद्धा मला म्हणजे माझी पहिली मुलगी एक 5 वर्षाची होती, त्यानंतर मग मी प्रेग्नेंट राहिले ते फक्त दत्त महाराजांच्या या सेवेने आणि मला मुलगा झाला. माझी इच्छा होती की मला दुसऱ्या वेळी मुलगा व्हावा. त्याचं कारणसुद्धा काही वेगळं आहे, ते नक्की तुम्हाला पुढे पुढे कळेल, कारण आता मला हात बांधलेले आहेत म्हणण्यापेक्षा तोंड बांधलेलं आहे, कारण महाराजांना शब्द दिलेला आहे. तर या सेवेचे थोडेसे नियम आहेत, ते आधी लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल खूप व्हिडिओ मोठा करत चाललाय, पण नाही, थोडीशी माहिती सांगितली कारण तुम्हालासुद्धा वाटलं पाहिजे की खरं आहे की खोटं, कुठेही ऐकलेली ही सेवा नाही आहे. तर बघा, तुम्हाला नियम म्हणजे परान्न खायचं नाही आहे. ज्या माझ्या ताईंना मूलबाळ होत नाही कृपया त्यांनी कोणाच्या घरचं काहीच खाऊ नका. माहेरी गेल्यावर आईवडिलाच्या घरी, बहिणीच्या घरी नक्की खाऊ शकता, पण इतर नातेवाईक म्हणा किंवा तुमच्या जे भावकीतले लोक असतात अशांचं अजिबात खायचं नाही, कारण आपल्या कोण वाईटावर आहे हे आपल्याला माहीत नसतं आणि आपल्या जवळचेच लोक आपल्या वाईटावर असतात, हे 100% सत्य आहे. तर त्यामुळे हा एक नियम पाळा. त्याचबरोबर ज्या महिलांना मासिक धर्म आलेला आहे, तुमची मैत्रीण असेल आणि तुम्हाला माहीत झालं आणि तिने तुम्हाला जर काही चहा नाश्ता केलेला असेल आणि तर माहीत असेल ना मासिक धर्म आहे, तर कृपया अशा घरीसुद्धा खाऊ नका. जरी तुम्ही घरी पाळत नसाल तरी तुम्हाला अशा स्त्रींचं खायला चालणार नाही. त्याचबरोबर आणि जर तुम्ही मांसाहार करत असाल तर कृपया तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. ही सेवा तुम्हाला कंटिन्यू 3 महिने करायची आहे. बघा तुम्ही 3 महिन्यात अनुभव येईल. आणि संतान प्राप्तीसाठी माझ्या ज्या ताईंनी एक 6 महिने कंटिन्यू करा, या 6 महिन्यात तुम्हाला अनुभव येईल. तर सेवा अशी आहे की तुम्हाला 3 अगरबत्ती घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये आपण जी देवापुढे 1 किंवा 2 लावतो तर अशा 3 अगरबत्ती घ्यायच्या आहेत. आता ही सेवा आंघोळ झाल्याबरोबर देवघरात देवपूजा केली की देवासमोर बसून करायची आहे. ज्या ताईंच्या घरामध्ये सासू किंवा इतर व्यक्ती देवपूजा करत असतील त्यांनी आंघोळ झाल्याबरोबर ही सेवा करा. आता माझ्या ज्या ताईंना सकाळी खूप घाई गडबड आहे, त्यांना जॉबसाठी किंवा व्यवसायासाठी बाहेर जायचं आहे, लहान मुले आहेत आणि त्यांना शक्य होत नाही आहे, तर त्यांनी दुपारी एक 12च्या आतमध्ये तरी ही सेवा करा. 11 ते 12 या वेळेत करा किंवा मग सायंकाळी प्रदोष काळात केली तरी देखील चालेल. पण मी स्वतः तरी आंघोळ केल्याबरोबरच देवपूजा करून ही सेवा करायचे. मला जसा नियम सांगितलं तसे काटेकोरपणे मी नियमांचं पालन करूनच सेवा केली होती. आणि खोटं सांगत नाही तुम्हाला की मी सेवा करायला सुरुवात केली, 8 दिवसानंतर मासिक धर्म येणार होता, तो आला नाही, म्हणजे मी प्रेग्नेंट राहिले आणि मग मुलासाठीच प्रयत्न सुरू केले. तर खरंच 9 महिन्यापर्यंत माहीत नव्हतं काय होणार काय नाही आणि खरंच मुलगा झाला. दत्त महाराजांचे खरंच मी खूप आभार मानते आणि माझे दत्त महाराज हे माझे थोरले गुरु आहेत, त्यांनी तुमचीसुद्धा सर्वांची इच्छा पूर्ण करावी, नक्की करतील महाराज. ही सेवा आता पुन्हा मी सर्वांसाठी, तुम्हा सर्वांसाठी करत आहे, कारण महाराज ती करून घेणार आहेत आणि मी 40 दिवसांचीच करणार आहे, तुम्हाला 3 महिन्यांची करायची आहे. तर 3 अगरबत्ती घेतल्या नंतर त्या पेटवून घ्यायच्या आहेत आणि स्वतःचं जे देव आपण सेवा करतो त्याचं जे आसन आहे त्याच आसनावर बसायचं आहे. अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आता खूप जणांना अगरबत्तीने त्रास होतो, बऱ्याचशा जणांना त्या म्हणजे श्वास घ्यायला त्रास होतो, काहींना शिंक वगैरे येते, सर्दी होते, म्हणजेच काय तर एक ॲलर्जीचा प्रकार असेल तर तुम्ही कृपया ती थोडीशी बाजूला लावली तरी चालेल. असं नाही की आपल्या समोरच लावायची आहे, थोडीशी साईडला लावा, म्हणजे त्याचा जो धुवा निघला जातो तो तुमच्याकडे येणार नाही याची काळजी घ्या. आणि चालत असेल तर असू द्या थोडीशी साईडला. आता अगरबत्ती लावल्यानंतर सर्वात आधीची सेवा करायची आहे दत्तस्तुतीची, पण त्याआधी तुम्हाला महाराजांकडे डोळे भरून पाहायचं आहे आणि श्री गुरुदेव दत्त महाराज, तुम्ही त्रिमुखी दत्तात्रय, तुम्ही सर्व काही जाणता आहात. माझ्या मनामध्ये कुठली तळमळ आहे, मला काय त्रास होत आहे किंवा जी अडचण आहे, कृपया ती भरभरून देवापाशी सगळी बोलून दाखवा. आणि हे देवा, मी आजपासून ही सेवा सुरू करत आहे. मी 3 महिन्याचा संकल्प करते आणि माझ्याकडून ही सेवा तुम्ही करवून घ्या. मला मुलगा होऊ द्या, मुलबाळ होऊ द्या, मुलगी होऊ द्या, मुलीसाठी सुद्धा करू शकता. नोकरी, व्यवसायात भरभराट किंवा काही तुमचे प्रश्न असतील ते, किंवा मग विवाह जमण्यासाठी करू शकता, आजारी व्यक्तीसाठी सुद्धा करू शकता.
तर ही सेवा माझ्याकडून करवून घ्या आणि मग देवाला नमस्कार करायचा आहे आणि सगळ्यात आधी दत्तस्तुती वाचन करायची आहे. तर दत्तस्तुतीचा आधीच व्हिडिओ शेअर केलेला आहे, तिथे मी लिहून दिलेली आहे, ती तुम्हाला लिहून घ्यायची आहे. आणि ज्यांना हे पॉसिबल नाही आहे त्यांनी मग गुगलला सर्च करा, पण कृपया तीच दत्तस्तुती म्हणा, कारण जे काही गुगलला सर्च कराल तर त्यामध्ये कडवे खूप खालीवर चेंज आहेत, वेगळे आहेत. आणि मग ज्यांना काही नाही जमणार तर त्यांनी मग गुगलला सर्च केल्यानंतर यतिरूप दत्तात्रया दंडधारी पदी पादुका शोभती सौख्यकारी दया सिंधुजांची पदे दुःखहारी तुम्हा विन दत्ता मला कोण तारी, अशी ही दत्तस्तुती आहे. तर मग ती म्हटलं तरी चालेल, पण मला असं वाटतं की जो व्हिडिओ देईन त्याची लिंक त्यानुसारच तुम्ही ती दत्तस्तुती घ्या. आणि दत्तस्तुती एक वेळा तुम्हाला वाचन करायची आहे. त्यानंतर शांत डोळे मिटून दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो असेल देवघरात त्याकडे पाहून तुम्हाला श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त एकदम एवढ्या शांत, म्हणजे खूप शांत नाही पण एकदम सौम्य आवाजात शांततेत गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. आपण स्वामींचा 11 माळ जप करतो. जे भक्त स्वामींचीच सेवा करतात ते असं म्हणतील की मग गुरुदेव दत्त का, तर गुरुदत्त महाराज हे आपले थोरले गुरु आहे आणि दत्त महाराज हे ब्रह्मा विष्णू महेश्वर हे दत्तात्रय त्रिमुखी अवतार आहेत आणि त्यामुळेच या 3 अगरबत्तीची ही सेवा 100% प्रभावी आहे. फक्त सेवा करताना मनामध्ये पूर्ण श्रद्धा असावी, आपल्या गुरूंप्रती ठाम विश्वास असावा. काही झाले तरी माझे दत्त महाराज मला या संकटातून तारतील हा विश्वास असेल तर बघा शेवटच्या क्षणीसुद्धा नक्की चमत्कार होईल, जो माझ्या बाबतीत झाला. प्रत्येकजण मला मुलाच्या वेळी प्रेग्नेंट असताना असंच बोलायचे की बऱ्याचशा नाही का आपल्या जुन्या बायका प्रेग्नेंट महिलेचं पोट पाहून सांगतात की तिला मुलगी होईल की मुलगा. तर मला हेच सांगितलं जायचं की म्हणजे तुला मुलगीच होईल, असू दे, झाली तरी तू काही नाराज होऊ नको. त्यामुळे मी माझी मनस्थिती तशी म्हणजे तयार केली होती, काही झालं तरी देवाची कृपा, त्यामुळे मला असं काहीच वाटलं नव्हतं. पण असं म्हणायला हरकत नाही की देवावर जो विश्वास होता त्यामुळे मला मुलगा झाला, कारण 99% लोकांनी हेच सांगितलं होतं की मुलगीच होईल. तर खरंच हीच सेवा मी केली होती आणि आधी ज्या काही सेवा तुम्हाला सांगितल्या एका व्हिडिओमध्ये मुलगा होण्यासाठी, तर त्यासुद्धा सेवा केलेल्या आहेत. तर न चुकता ही सेवा नियमित करा. एखाद दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला काही अडचण असेल, म्हणजे काही तसं कारणच असेल, बाहेरगावी गेलात किंवा नातेवाईकात काही दुःखद घटना आहे किंवा काहीही अडचण येऊ शकते अचानक, तर अशा वेळी नाही झाली तर महाराज समजून घेतात. त्यामुळे असं मनात भीती कुठलीही ठेवू नका महाराजांच्या सेवेबद्दल.
तर भक्त हो, तुम्ही ज्या काही स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या सेवा करत आहात आणि तुम्हाला जे काही अनुभव येतील किंवा तुमच्यासोबत जरी काही प्रसंग घडत असतील तर कृपया इथे ते शेअर करत जा. त्यामुळे कळेल की किती प्रमाणात लवकर अनुभव येत आहे किंवा काही अडचणी येत असतील तर त्यावरसुद्धा आपल्याला मार्ग सांगायला. आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवरील नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड गुरुदत्त स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि दत्तगुरूंचरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.